मिरज मोबाईल विक्रेते असोसिएशनचे सर्व कार्यकारी मंडळ आज रोजी जे मिरजमध्ये बेकायदेशीररित्या छत्री लावून जवाहर चौक, गांधी चौक, मिरजमधील मोठमोठ्या चौकात सिम कार्ड विक्री करतात त्यांची विक्री थांबवावी आणि छत्री बंद व्हावी. नगरमध्ये या छत्रीमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे आणि यासाठी SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक व DYSP Miraj शहर पोलीस स्थानक, मिरज शहर वाहतूक शाखा, गांधी चौक पोलीस स्थानक, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. आणि यावेळी उपस्थित कार्याध्यक्ष संतोष शिवाजी जाधव, खजिनदार राहुल कदम, उपाध्यक्ष उमेश कुंजिरे, सेक्रेटरी आसिफ शिकलगार आणि सभासद जितू कांबळे, संभा कोरे, कशिश पठाण, सुजित आतने, श्रेयस धुमाळ आदी जण उपस्थित होते.
मिरज मोबाईल विक्रेते असोसिएशनचे सर्व कार्यकारी मंडळ आज मिरज पोलीस स्टेशन, मिरज वाहतूक शाखा व SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभाग व गांधी चौकी पोलीस स्टेशन, परत SP office Sangli यांना मिरजमध्ये जे छत्री लावून सिम कार्ड विक्री करतात, बेकायदेशीररित्या छत्री विक्री केली जाते, त्यांनी कशाचीही त्यांच्याकडे परमिशन नाही आहे, शॉप ॲक्ट लायसन नाही आहे. परत कंपनी आम्हाला सर्व दुकानदारांना 500 रुपयाच्या बॉन्डवर दुकानचा लाईव्ह फोटो, शॉप ॲक्ट लायसन एवढं सगळं घेऊन मगच आमच्याकडनं सिम कार्ड ॲक्टिवेशन केले जातात. परंतु ते छत्रीवाले तसं न करता बेकायदेशीररित्या छत्रीवर सिम कार्ड विक्री होत आहे व त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नसतात. ते असे टार्गेट पूर्ण करण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी कसलाही गैरवापर करून कसेही ते सिम कार्ड विक्री केली जाते. याच्यावर मिरज पोलीस स्टेशन SP साहेब यांनी याची चौकशी करावी व त्यांच्यावर कारवाई करावी. परत आपलं मिरजमधील जे रस्ते आहेत ते सर्व अरुंद रस्ते आहेत, त्या छत्रीमुळे सर्वांना वाहतुकीचा अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे ते छत्रीसुद्धा त्यांनी लवकरात लवकर काढावी ही विनंती. व हे सर्व मिरज मोबाईल असोसिएशन विक्रेते आम्ही सर्वजण यांना विनंती केली आहे, यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी, अन्यथा सर्व व्यापारी मिळून आम्ही रस्त्यावर उतरवू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.